मित्रांनो, हा व्यक्ती जो आहे तो पेट्रोल पंपावरती पेट्रोलचे पैसे न देताच पळून गेला. पेट्रोल तर आपल्याला पेट्रोल पंपावरती फ्रीमध्ये मिळत नाही, परंतु काही अशा गोष्टी ज्या आपल्याला फ्रीमध्ये मिळतात. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट आहे की स्वच्छ वॉशरूम. आपण हायवेजवरती ड्रायव्हिंग करत असताना हॉटेल वगैरे शोधत असतो वॉशरूमला जाण्यासाठी. तर मित्रांनो, तुम्हाला जर वॉशरूमला जायचं असेल तर तुम्ही पेट्रोल पंपाचा, कुठल्याही पेट्रोल पंपाचा वॉशरूम वापरू शकता. अगदी फ्री ऑफ कॉस्ट असतं आणि ते नियमांमध्ये आहे की प्रत्येक पेट्रोल पंपावरती स्वच्छ वॉशरूम असायलाच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट आहे की स्वच्छ फिल्टरचं पाणी, प्रत्येक पेट्रोल पंपावरती स्वच्छ फिल्टरचं पाणी जे आहे ते तुम्हाला सगळेजण प्रोव्हाइड करतील तुम्ही जर स्वतःहून मागाल तर. आणि तिसरी गोष्ट आहे फर्स्ट एड किट, म्हणजे जर तुम्हाला काही लागलेलं असेल, अपघात झालेला असेल किंवा काय झालेलं असेल, कधी कधी पेट्रोल पंपाजवळच अपघात होतो, परंतु लोकांना माहित नसतं की फर्स्ट एड किट जे आहे ते पेट्रोल पंपावरती अवेलेबल असते अगदी फ्री ऑफ कॉस्ट. आणि मित्रांनो, चौथी गोष्ट आहे ती आहे की तुम्हाला फ्री एअर जी आहे ती तिकडनं मिळून येईल. आणि मित्रांनो, पुढील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे इमर्जन्सी कॉल देखील तुम्ही फ्रीमध्ये पेट्रोल पंपावरून लावू शकता. एखादा ऍक्सिडेंट सांगण्यासाठी अँब्युलन्सला लावू शकता किंवा तुमचा मोबाईल बंद झालेला आहे, नेटवर्क नाही आहे, अशा वेळेला एक इमर्जन्सी फोन तुम्ही नक्कीच पेट्रोल पंपावरून फ्रीमध्ये लावू शकता. आणि मित्रांनो, पुढील गोष्ट आहे की क्वालिटी आणि क्वांटिटी चेक तुम्ही करू शकता पेट्रोल आणि डिझेलचं अगदी फ्रीमध्ये. काही पेट्रोल पंपावरती जे ते लोक नाटके करतात, तर अशा वेळेला रूल आहे तो पेट्रोल पंपाचा, प्रत्येक पेट्रोल पंपाचा ट्रॅफिक नियम नियमामध्ये ते आहे, जर पेट्रोल पंप टाकायचा तर तुम्हाला ह्या सगळ्या सुविधा ज्या आहेत ते फ्रीमध्ये द्याव्या लागतील. जर एखादा कोणी नखरे करतोय देण्यासाठी तर तुम्ही त्यांच्या कंप्लेंट बुकमध्ये किंवा त्याच्या ऑफिशियल फोन नंबरवरती कॉल करून त्याची कंप्लेंट करू शकता.